खोटा इतिहास सांगू शकतात. आपला इतिहास कोणी सांगितला पाहिजे? आपणच सांगितलं पाहिजे. आपल्या पुढच्या पिढ्यांना कोण सांगणार? आपणच सांगणार आहे. जर त्यांच्याकडे नेलं, म्हणजे आजपर्यंत तिथं जातात, त्यांना हेच सांगितलं जातं, किल्ल्यावर जायला परमिशन नाहीये, आर्मी नेव्हीकडे किल्ला आहे, तुम्ही आला, तुम्हाला कोणती परमिशन लागली नाही. आपण कोळी लोकांची बोट घेतली, आलो, झालं. तसंच इथनं पुढं जरी कधी आला, कोणी आला आपल्याकडचं, तर त्यांना सांगा की तो पण बघा आणि हा पण बघा. अतुल दादा सांगतात की तिकडे 400 तोफा होत्या, इथे किती होत्या? 40. ओके, एकास 10, एवढा स्ट्रॉंग किल्ला आहे तो. एवढा मोठा असून, हा छोटा असून हा त्याला पुरून उरतो. आता या ठिकाणी पाहिलं ना, तर या ठिकाणी हे आपल्याला होल्स दिसतात ते, आणि जे आपल्या वाड्यामध्ये तळखडे असतात ते खाली असतात. तळखडे म्हणजे हे असतात ते याच्यावरती आहेत, कारण ह्याच्यावरती छत होत असतं. या ठिकाणी लोक राहायचे आणि त्या म्हणजे ऊन वारा पावसापासून संरक्षण करण्यासाठी ते छत बांधलेले. बुरुंजाचंही संरक्षण होतंय आणि याचंही संरक्षण होतंय. जसं महाराजांनी बांधलेल्या किल्ल्यांमध्ये आपल्याला गोल आकार बुरुंज पाहायला भेटतात, तसं पोर्तुगीज इंग्रजांचे व्ही आकार, कुठं स्टार, कुठं चौकोनी असे, ते स्ट्रॉंग नाहीत. ज्यावेळी आपण व्ही वरती मारा करतो, एक प्रकारे असा बुरुंज आहे आपण समजू, ज्यावेळेस तोफेचा मारा साईडने होईल त्यावेळेस इकडचा म्हणजे हा पोर्शन पूर्णपणे डायरेक्ट बाहेर पडू शकतो. पण गोलवरती असा मारा पडला तरी ते आतमध्ये प्रेस होणार, म्हणजे प्रेशर आतमध्ये जाणार आहे, ज्याचा तोटा किल्ल्याला नाही होणार. त्यांचा तोफगोळा वायाला जाऊ शकतो, पण किल्ला स्ट्रॉंग राहू शकतो. पण ज्यावेळेस चौकोनी किंवा व्ही आकाराचे असतात त्यावेळेस त्याचा तोटा होऊ शकतो. पण ते त्यांना समजलं नाही, महाराजांना समजलं आणि महाराजांनी असे किल्ले बांधले. याच्यामध्ये नीट पाहिलं तर खाली एक बोट लागली होती, आता गेली का नाही माहिती. तिथं ज्या ठिकाणी आपण जेटीतून उतरलो त्या ठिकाणी डायरेक्ट तुम्ही लक्ष ठेवू शकता, तशी जंगी बांधलेली आहे. ह्या कुठेही नसतात. ज्या ठिकाणी बोटी किंवा माणूस येण्या जाण्याचे जे मार्ग असेल त्याच ठिकाणी त्याची नजर जाऊ शकते. इथून पाहिल्याच्या नंतर वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचं कारण तेच बांधण्याचं आहे की पूर्ण येणारे संरक्षक दृष्ट्या पुन्हा कोण येतोय, कसा येतोय, ह्याच्यावरती संरक्षण करण्यासाठी ते हे केलेले आहे. याला काय बोलतात?
जंगी.
काय? जंगी. आणि ज्या पाकळ्या दिसतात तुम्हाला त्याला काय बोलतात? चर्या. ज्याच्या पाठीमागून तुम्ही बाणांचा मारा करू शकता. आता चर्या आपल्याला आपल्या सह्याद्रीतल्या किल्ल्यांवरती दिसत नाही, इकडे दिसतात. का? तर हा समुद्र आहे. समुद्र एका जागेवर स्थिर नाहीये किंवा त्याची एक वाट फिक्स नाहीये. इकडे येणार आहे, ते झुलत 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 कुठेही जाऊ शकतं. मग याच्या साह्याने तिथं मारा करू शकत नाही झुलत येणार आहे त्याच्यावर. हे जर तिथं जेटी लागलेलं तरच तिथं मारा करू शकतो. पण जर समुद्रावरनी कोणी येत असेल तर त्याला स्पेस पाहिजे आपल्या व्यक्तीला ते पाहण्यासाठी, त्याच्यावर नेम धरण्यासाठी. तो हलत असेल तर दुसऱ्या ठिकाणी. आता आपण इथं नेम धरला तर साईडला गेला तो, तर तो कॅप्चर नाही होऊ शकत, पण त्याच्या अंडर राहून ते किल्ला हे केलेलं आहे. ह्या चर्या आपल्याला शिवपूर्व काळामध्ये भेटतात पाहायला आणि त्याच्यानंतर समुद्री किल्ल्यांवरती महाराजांनी त्याची.